सगळे सायलीची खूप काळजी घेत होते. आधीचे 3 महिने सायलीला खूप जड गेलेत. कारण या महिन्यामध्ये प्रत्येकाला त्रास होतो तसा त्रास सायलीला पण होत होता. आज अर्जुन तिला चेकिंगसाठी घेऊन आला होता. अभय चेक करत असतो. काही वेळाने ते केबिनमध्ये येतात. तो सायली आणि अर्जुनला सांगतो, तुम्हाला जुळी बाळं होणार आहेत. सायली आणि अर्जुनला खूप आनंद होतो. आधी तर अर्जुनची मस्करी करत म्हणतो, या अर्जुनचं काही खरं नाही आता. त्याला तर आधीपासून या लहान सायलीला सांभाळावं लागत आहे आणि त्यात अजून 2 येणार आहेत. त्यांच्या गप्पा चालू असतात. अभय आधीला खून करतो, सायलीला बाहेर घेऊन जायला सांगतो. सायली पण जास्त विचार न करता त्याच्यासोबत बाहेर जाते. अभय अर्जुनकडे पाहत, अर्जुन मला तुझ्याशी बोलायचं आहे. हां बोल ना अभय. अर्जुन, सायलीला जुळी बाळ होणार आहेत तर तिची पूर्ण काळजी आपल्याला घ्यावी लागेल. कशाचीही कमी तिला पडू द्यायची नाही, समजलं? हो अभय, मी पूर्ण काळजी घेईल माझ्या स्वीटीची. आणि तू तर आहेस मदतीला. आता एक एक गोष्टीचा सायलीला त्रास होत होता. मूड पण स्विंग व्हायचं. काही दिवसांसाठी माहेरी पण जाऊन आली होती. अर्जुन पण तिला खूप समजून घ्यायचा प्रयत्न करत असतो. आता तिला नवीन नवीन गोष्टी खायचे डोहाळे लागायचे. रात्रीचे 12 वाजले होते आणि तिला आईस्क्रीम खायचा होता. ती अर्जुनला सांगते, आईस्क्रीम. अर्जुन किचनमध्ये जाऊन आईस्क्रीम घेऊन येतो. सायली आवडीने आईस्क्रीम खाऊन तर घेते पण नंतर तिला उलट्या होतात. अर्जुन अभयला बोलावतो. अभय तिला एक गोळी देतो आणि काही वेळाने तिच्या उलट्या थांबतात आणि तिला झोप लागते. अर्जुन सायलीची खूप काळजी घेत होता. तिला नवीन नवीन बुक्स वाचायला आणून देत होता. सायली पण मन लावून सगळं करत होती. अर्जुन ऑफिसला सकाळी जायचा तेव्हा ती अर्जुनला सांगायची, आज मला हे खायचं आहे, ते खायचं आहे. अर्जुन घरी येताना तिच्यासाठी घेऊन यायचा. मूड पण स्विंग होत होतं कधी कधी. अर्जुनवर चिडचिड करायची. रात्री अपरात्री पण भूक लागत होती. एके दिवशी तिला झोप येत नव्हती. तिच्या हालचालीमुळे अर्जुन पण जागी होतो. स्वीटी काय झालं, झोप ना. अहो मला झोप येत नाहीये. आणि बघा ना दिवसेंदिवस मी किती जाड होत चालले आहे आणि पोट पण बघा किती वर आलंय. स्वीटी काही महिने तू जाड दिसशील पण बेबी झाल्यानंतर होशील तू बारीक. आणि जाड पण राहिली तरी हा अर्जुन तुझ्यावर तसंच प्रेम करेल जसं आता करतोय. सायली अर्जुनला मिठी मारते. अर्जुन मला नवीन कपडे घ्यायचे आहे. म्हणजे आहेत माझ्याकडे पण आता होत नाही. स्वीटी मी उद्या घेऊन जाईल तुला. सायलीचं रूप प्रेग्नेन्सीमुळे जास्त खुलून दिसत होतं. ती अर्जुनला विचारते, अर्जुन तुम्हाला काय वाटतं आपल्याला काय होईल? स्वीटी मला तर तुझ्यासारखी एक मुलगी आणि माझ्यासारखा एक मुलगा पाहिजे. तिला काही झोप येत नव्हती. ती अर्जुनसोबत बोलत होती. अर्जुन मला ड्रायफ्रूट्स खायचे आहेत.
आणतो. तो घेऊन येतो आणि तिला देतो. अर्जुन, मी तुम्हाला खूप त्रास देते ना? नाही स्वीटी, आणि तुझ्यासाठी आणि माझ्या या पिल्लांसाठी मी एवढं तर नक्की करू शकतो ना? बरं, आता खाऊन झालं की झोपूया. सायली पण मान हलवून हो म्हणते. काही वेळाने ते दोघं झोपून जातात. पण कोणीतरी जागी असतं, ते म्हणजे त्यांचे बेबी. एक बाळ दुसऱ्या बाळाला म्हणतं, हे बघ ना, आपण इथे मस्त शांत आहोत, पण आपल्यामुळे आपल्या आईला किती सहन करावं लागत आहे ना? हो, पण आपण आईला त्रास देतो तर ती पप्पांना त्रास देते. हे तू काही बोलू नकोस आईबद्दल. किती भारी आहे आपली आई. नाही, पप्पा तिच्यापेक्षा भारी आहेत. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. तोच सायली पुन्हा उठते आणि अर्जुनला पण उठवते. अर्जुन कंटाळून, आता काय झालं स्वीटी? अहो मला भूक लागली आहे आणि मला आता उपमा खायचा आहे. स्वीटी, काय हे, प्लीज तुम्ही बनवा ना माझ्यासाठी. अर्जुन वैतागत किचनमध्ये जातो आणि उपमा बनवतो. सायली अर्जुनला त्याच्या हाताने भरवायला लावते. मस्त खाऊन ते दोघं झोपून जातात. आता सायलीचे 7 महिने पूर्ण होतात, त्यामुळे तिला त्रास होत होता. आई बाबा तिच्या डोहाळे जेवणाच्या फंक्शनची तयारी करत असतात. अर्जुनने सगळं काही सायलीच्या आवडीचे केले होते. त्यांनी मस्त डान्स पण बसवले होते. आज सायलीचं डोहाळे जेवण होतं, त्यासाठी सगळे हॉलमध्ये पोहोचले. सायलीने सुंदर अशी हिरव्या रंगाची साडी घातली होती. खूप सुंदर दिसत होती ती. एक एक करून सायलीचे औक्षण करत होते आणि ओटी भरत होते. मस्त कार्यक्रमाला सुरुवात झाली. आता वेळ होती ती पेढा जिलेबी शोधायची. अर्जुनने त्याच्या हाताने तिचे डोळे बंद केले आणि सायलीने 2 पेढे काढलेत. अर्जुनने तिला पेढा भरवला आणि नंतर डान्स चालू झाले. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. खूप छान प्रकारे डोहाळे जेवणाचं फंक्शन पार पडलं. सायलीने तर खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढलेत. आज सायलीला 9 महिने पूर्ण झाले होते. ती झोपली होती. तिला लेबर पेन चालू झालं. तिने अर्जुनला आवाज दिला. अर्जुन पटकन उठला आणि त्याने अभयला बोलावलं. तसे घरची सगळी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेत. अर्जुनने सगळे डॉक्युमेंट्स फॉर्मॅलिटीज कंप्लीट केल्या. सायलीला आत घेऊन गेले. श्वेता आणि अभय आत गेले. काही वेळाने श्वेता 2 गोंडस बाळांना घेऊन बाहेर आली. एक मुलगा आणि एक मुलगी झाली होती आणि तिने अर्जुनला दाखवले. त्या बेबींना बघून अर्जुनला खूप आनंद झाला. त्याने पटकन बेबींच्या कपाळावर किस केले आणि काळजीने श्वेताकडे पाहत, स्वीटी ती पण ठीक आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही, येईल काही वेळात शुद्धीत. एक एक करून बेबीला घेत होते. मुलगी तर पूर्ण सायलीसारखी होती आणि मुलगा अर्जुनसारखा. अर्जुन तर खूप हॅपी होता. तो सायलीजवळ जातो. ती झोपलेली असते. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. तिचा हात पकडून तिथेच बसतो. काही वेळाने सायलीला जाग येते. अर्जुन तिच्याकडे पाहत, स्वीटी तुला काही त्रास नाही ना होत आहे? अहो मी ठीक आहे. आपले बेबी? स्वीटी आपले बेबी पण ठीक आहे. एक मुलगी आणि एक मुलगा झाला आहे. मुलगी सेम तुझ्यासारखी आणि मुलगा सेम माझ्यासारखा आहे.
मला आपले बेबी बघायचे आहे. तोच आदी आणि मुग्धा दोघं बाळांना घेऊन आत येतात आणि सायलीला दोघे बेबी दाखवतात. दोघं बेबींना बघून सायलीला खूप आनंद होतो. ती प्रेमाने दोघांना हात लावते. एका आईसाठी तो क्षण किती आनंदाचा असतो ते त्या आईलाच माहिती असतं. सगळे मस्त सायली आणि बेबीची काळजी घेत होते. रात्री बेबी गर्ल रडत होती. काही केल्या शांत होत नव्हती. तोच अर्जुन आत येतो. ती अर्जुनला सांगते, अहो बघा बेबी शांत होतच नाहीये, खूप रडते केव्हाची. अर्जुन तिला घेतो आणि प्रेमाने तिच्याशी बोलू लागतो. तशी ती शांत होते. बराच वेळ तिला कुशीत घेऊन फिरवत होता. तशी बेबी गर्ल झोपली. त्याने हळूच तिला पाळण्यात टाकलं आणि तिच्या कपाळावर किस केलं आणि तो बाहेर निघून गेला. आज सायलीला डिस्चार्ज मिळणार होता आणि ते घरी आले. अर्जुनने आधीच सगळी तयारी करून ठेवली होती. सगळीकडे मस्त फुलांनी सजवले होते. बेबी गर्लचे पाय कुंकवात बुडवून व्हाईट कापडवर उमटवले. अर्जुन त्याची मस्त रूम सजवली होती. दोघे बाळांसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आणली होती. दोघांसाठी वेगवेगळे पाळणे पण आणले होते. बेबी गर्लसाठी पिंक कलरचा तर बेबी बॉयसाठी ब्ल्यू कलरचा. आता रूममध्ये ते चारही होते. दोघे बेबी मस्त झोपले होते. अर्जुन सायलीजवळ जाऊन तिला घट्ट मिठी मारतो. स्वीटी, मी खूप खुश आहे आणि thank you एवढी क्यूट बाळ मला दिल्याबद्दल. आज तो बोलताना त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत होते. स्वीटी, जेव्हा हॉस्पिटलमध्ये तुला घेऊन गेलो तेव्हा खूप काळजी वाटत होती, पण सगळं ठीक आहे समजल्यावर मला बरं वाटलं. आता पुढे जे काही करायचं ते आपल्या बेबीसाठी करायचं. सायली पण भान हरपून त्याचं बोलणं ऐकत होती. बरं चल तू झोप, मी आईला पाठवतो इथे. तिच्या कपाळावर किस करून तो बाहेर आला. आता सायलीजवळ तिची आई होती. बेबी गर्ल रडायला लागली की अर्जुन तिला शांत करायचा, कारण ती फक्त तिच्या पप्पांजवळ शांत राहायची. आधी अर्जुनला म्हणतो, बघ अर्जुन, आधी तुझी बायको तुला त्रास द्यायची आणि आता तुझी मुलगी. तसे सगळे त्याला हसतात. अर्जुन खूप काळजी घेत होता. सायलीला तिच्या हाताने भरवत होता. सायली खायला नखरे करायची पण अर्जुन बळजबरीने तिला भरवायचा. त्याचं घरून काम चालू होतं म्हणून तो बेबी आणि सायलीला वेळ देऊ शकत होता. आता एक आठवडा झाला होता. बेबी गर्लला अर्जुनची सवय झाली होती. तो ऑफिसला गेला की खूप रडायची ती. मग अर्जुनला फोन करून घरी लवकर बोलवून घ्यायचे. आज बाळांचं बारसं होतं. सगळे वेगवेगळे नाव सुचवत होते. तोच अभय म्हणतो, अरे ज्यांची मुलं आहे त्यांना तर विचारा. अर्जुन म्हणतो, आम्ही आधीच ठरवलं आहे, कळेलच लवकर. सगळ्यांनी मस्त तयारी केली आणि ते हॉलला जायला निघाले. सायली आणि अर्जुन त्यांचं आवरत होते. ते थोडं उशिरा जाणार होते. आज सायलीने खूप सुंदर अशी साडी घातली होती. खूप सुंदर दिसत होती ती. काही वेळाने ती बाहेर येते. खाली अर्जुनचे आई-बाबा उभे असतात. तिला बघून बाबा म्हणतात, आज किती सुंदर दिसते ना माझी मुलगी. आई पण हसून हो म्हणतात. तोच अर्जुन येतो. तो पण खूप हँडसम दिसत होता.
आई बाबांना म्हणतात, बघा माझा मुलगा पण किती हँडसम दिसतोय. तसे बाबा हसतात आणि ते बेबींना घेऊन हॉलला जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. आई बाबा आत निघून जातात. सायली अर्जुन बेबींना घेऊन आत येतात. जसे त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडतात. स्टेजवर येऊन दोघे बाळांना पाळण्यात टाकतात आणि ते दोघं सोफ्यावर बसून झोका देतात. सायली अर्जुनने ठरवल्याप्रमाणे मुग्धा बेबी गर्लच्या कानात नाव सांगते आराध्या आणि नंतर बेबी बॉयच्या कानात नाव सांगते ध्रुव. एक एक करून बेबींना आशीर्वाद देत होते. काही वेळाने जेवणाचा कार्यक्रम चालू होतो. बारशाचा प्रोग्राम खूप छान प्रकारे पार पडला. आज सायली तिच्या आईच्या घरी जाणार होती. अर्जुनला त्यांना जाऊ द्यावंसं वाटत नव्हतं, पण सायलीसाठी तो शांत होता. सायली जाऊनच दोनच दिवस झाले होते, पण त्याला करमतच नव्हतं. तोच सायलीचा फोन येतो. फोनवर आराध्याचा रडायचा आवाज येतो. अर्जुन फोन कट करतो आणि व्हिडिओ कॉल करतो. अर्जुनला पाहताच आराध्या रडायची थांबते. अर्जुन बराच वेळ तिच्याशी बोलत असतो. तशी ती गोड हसायची तर हां हम्म आवाज काढायची. काही वेळाने तो फोन ठेवतो आणि त्याची बॅग पॅक करतो. त्यांच्याकडे जायला निघतो. तो पण सायलीसोबत तिकडे राहतो. आज सायली अर्जुन बेबींना घेऊन त्यांच्या घरी येतात. सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. आदीला सायलीची मस्करी करायची होती. तो अर्जुनला म्हणतो, अर्जुन तुला माहिती आहे का, माझ्या एका मित्राने त्याच्या बायकोला खूप सुंदर साडी दिली. मला वाटतं ती साडी तू सायलीसाठी घ्यावी, कारण तिला ती एकदम उठून दिसेल. मुग्धा पण चिडवत, हो खूप सुंदर आहे साडी. सायलीला खूप आनंद होतो. सायली अर्जुनला म्हणते, अहो मला पण घ्यायची आहे साडी. अर्जुन तिच्या डोक्यावर हात ठेवत, हो घेऊया. आदी मुग्धाला म्हणतो, अगं सायलीला फोटो दाखव साडीचा. मुग्धा सायलीला फोटो दाखवते. फोटो बघून सायली चिडते, कारण त्याच्यावरती अहो ऐकलत का असं लिहिलेलं असतं. सगळे सायलीला हसत असतात. सायली आदीला ओरडत असते, पण तो हसत असल्यामुळे त्याच्यावर काही परिणाम होत नाही. तोच तिचं लक्ष अर्जुनकडे जातं तर तो पण हसत असतो. त्याच्याकडे पाहत, अहो तुम्ही का हसताय? स्वीटी आता मगाशी तुला घ्यायची होती ना साडी, मग आता काय झालं? तिला अर्जुनचा राग येतो आणि ती पाय आपटत रूममध्ये निघून जाते. अर्जुन तिला समजावत तिच्या मागे येतो. रूममध्ये अर्जुन तिला समजावत होता आणि इकडे त्यांचे पिल्लं गपशप करत होते. हे आपले आई पप्पा कधी सुधारतील काय माहिती. ध्रुव म्हणतो, आपले पप्पा आपल्या आईवर खूप प्रेम करतात. नाही दादा, आईवर नाही माझ्यावर करतात. इकडे अर्जुन सायलीला समजावत होता, पण ती ऐकूनच घेत नसते. तिचा चेहरा उजळीत घेऊन तिला म्हणतो, स्वीटी सॉरी, मी तर मस्करी करत होतो. आणि तिच्या कपाळावर किस करतो. ती काही बोलणार तोच तिच्या नाजूक ओठांवर ओठ टेकवतो. तोच आराध्या रडते.
अर्जुन आराध्याजवळ जातो तशी आराध्या ध्रुवला म्हणते, बघ आलेत माझे पप्पा. सायली पण त्यांच्याजवळ येते. दोघी पण बेबीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. तसे बेबी काही वेळाने झोपून जातात. सायली पण अर्जुनच्या खांद्यावर डोकं टेकवून बेबीला पाहत असते. आज खऱ्या अर्थाने त्यांची फॅमिली पूर्ण झाली होती. त्यांच्या आयुष्यात किती चढ उतार आलेत, पण त्या काळात पण त्यांनी एकमेकांची पूर्ण साथ दिली आणि त्यांच्या प्रेमाने त्यांना दोन गोंडस रत्न पण मिळाली. या आनंदापेक्षा दुसरं काहीही नको असतं. आज ते त्यांच्या लाईफमध्ये खूप खुश आहेत. तर कशी वाटली सायली आणि अर्जुनची एक क्यूट लव्ह स्टोरी? कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.